थाळनेर पोलिसांची धडक कारवाई. या कारवाईत 2,29,330 रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्त. गांजा वाहतूक करणाऱ्या एका महिला आरोपीसह एक पुरुष अटकेत. थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की गुलाबी टी शर्ट आणि काळ्या पॅन्टमध्ये असलेला व पंजाबी ड्रेसमध्ये असलेली महिला काळ्या रंगाच्या विना नंबरच्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून चोपडाकडून शिरपूरकडे गांजाची बेकायदेशीर वाहतूक करत आहेत. माहितीच्या आधारे पोलिसांनी शिरपूर चोपडा रस्त्यावरील भाटपुरा चौकीजवळ सापळा रचून गांजाची मोठी तस्करी उघडकीस आणली आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी 24.190 किलो गांजा व एक हिरो स्प्लेंडर मोटरसायकलीसह एकूण 2,29,330 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत एक पुरुष व एक महिला आरोपीला अटक केली आहे. सविस्तर वृत्त असे की, सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी दिनांक 25 एप्रिल रोजी नायब तहसीलदार, वजन काटा धारक, फोटोग्राफर व पोलिसांची एक टीम घेऊन भाटपुरा चौकीसमोर छापा टाकला असता दुपारी 4 वाजून 5 मिनिटांच्या सुमारास बातमीप्रमाणे नमूद इसम सापडल्यावर त्याची विचारपूस केली असता त्यांनी त्याचे नाव इम्रान लियाकत अली सय्यद, वय 39, राहणार बंगाली पिंपळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड, समीना शेख अफसर शेख, वय 34, राहणार शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील असल्याचे सांगितले. तसेच त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडून 24.190 किलो, 1,69,330 रुपये किमतीचा गांजा व 60,000 रुपये किमतीची मोटरसायकल असा मुद्देमाल सापडला. या दोघांविरुद्ध थाळनेर पोलीस स्टेशन येथे NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. नंतरचा पुढील तपास police sub inspector Dilip Pawar हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, police sub inspector Dilip Pawar, Umakant Wagh, Kiran Sonawane, Dhanraj Malche, Akash Salunke, Lalita Patil, Mukesh Pawar, Raosaheb Patil, Bhausaheb Maiche, Dilip More, home guard Sanjay Sable व पोलीस मित्र मनोज कोळी अशांनी मिळून केली आहे. IND TV न्यूजसाठी निलेश गावित यांचा रिपोर्ट.